वाईट मला. ए सहा सांगितले.
अरे ए, तीन बॉलला पाच असतात आणि एक डिक्लर मध्ये मारला.
अरे पाच, तीन बॉल पाच, एक वाईट, एक डिकला मारला आणि सहा झाले चार बॉल.
चल रे, रे, <coughs> दुसरी ओव्हर चालू झाली आहे हे.
अरे बा
नमस्कार मित्रांनो, मी Sourabh mohite स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये Sourabh mohite यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलो आहे खेळायला ओपन अंडर आमच्या वाडीत मळ्यामध्ये दोन टीम केल्यात आणि दोन टीममध्ये आम्ही आता खेळणार आहोत. तर चला, पाठीमागे पोरं खेळतात आहे, सुरुवात झाली आहे. आमची पहिली मॅच आहे. टॉस विन होऊन आम्ही बॅटिंग घेतली आणि त्यांना आज पोरं थोडी कमी आहेत, नाही तर दर दिवशी आमच्याकडे एका टीममध्ये दहा दहा बारा बारा पोरं असतात. पण आज थोडी, आज वार गुरुवार असल्यामुळे आज पोरं थोडी आमच्याकडे कमी आहे, तरी पण चालते, खेळतोय आम्ही. चला, पहिली आमची बॅटिंग आली इकडे, पोरं गेलेत फिल्डिंगला.
फुल, हा हा फुल काय फुल.
ना अर्ध अर्ध घेऊया. हे किसन जरा किपरिंग कर. उडव मी आला जात नाही काय.
नाही नाही
अरे मार शॉट रे, नको नको,
मेला तू दररोज फिटनेस पर्यंत बॉल पण पडून जाल. म्हणजे हे हे काय
चल धाव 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 दोन काढ. हे बॉल किती? तीन बॉल तीन रन. उडव चल. अरे काय मारतो? अरे बॉल जातोय, काय नाही जात, उडव तू. मग पाठी आहे मी. पाच झाले,
मी आउटच येणार आहे.
पाच झाले तरी.
Out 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 out
shot रे, नाही विकेट.
out out
<laughs> आमची एक विकेट गेले आता. रन एक ओव्हर झाले. रन किती झाले रे? एक ओव्हर पाच रन झाले आणि एक विकेट गेले आहे. पहिलीच मॅच आहे मित्रांनो आमची. शूटिंग हे आगरीवाडीतून खास खेळायला आले आमच्याकडे. जुने जुने प्लेअर आहेत हे, एकोणीसशे नव्वद मधले. अरे काय मारतो बॉल? अरे अरे
जा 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 खाली वर. इथं बघत आहे. चालू कर.
शॉट आहे.
काय रे, तुझा हात नाही, हात काय असेल?
चल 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 दादा, आला बाहेर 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 ये. दोन आहे आताच.
किती झाले?
किती झालं? आठ झालाय बघ.
हे अकराच झालं रांड्याच्या मार. नो आहे, नो आहे दादा, डबल जा, डबल डबल.
नो. चौदा.
चौदा आला आला, एक बॉल चौदा.
एक बॉल चौदा झाला असताना.
घे घे घे, आज आटे यार.
हा खाली तो बॉल इकडे जात नाही सवारा.
वीस झाला, मार. साहिल गेला फील्ड तिकडेच मार.
काय पुढे धाव.
ता बाहेर ना आलाय.
हा राणा भार ना आला आतमध्ये. ए काय दादा?
चार घ्या आता.
किती झालं मग?
चोवीस.
चोवीस. परत गेलाय मार एकदा परत. त्याच्या हातात कुठे मारलास?
हा नाही घेत, हा नाही घेत, हा नाही घेणार, मला माहिती आहे.
सव्वीस सव्वीस सव्वीस.
अठ्ठावीस नाही, सव्वीस.
ए सव्वीस झाला हा, मार एक.
त्याला किती होतं?
त्याला अक- दहाच होता.
अरे बरोबर सव्वीस आहे लास्ट आहे.
हे खाली, त्या खालीच मार.
चौवीस धावांचे आव्हान केलेलं आहे.
ए, हटव ना बॉल.
जा.
हा बादशाह शेठ आहे.
मारा.
काय मारतोस? गेला गेला बा.
लागला काय बुग?
दोन आहे.
हे टाक, हा बॉल टाक. पुढे मार, स्ट्रेट मार आता. नाही आला.
ते तीन आलं पाहिजे, तीन आलं पाहिजे, तीन आलं पाहिजे, तीन आलं पाहिजे. चल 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 जा जा तू जा. अरे तू जा, तू थांब रांडेच्या.
जा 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 जा.
अरे रांडे तू थांब तिथे.
पहिली इनिंग झाली आहे, अठ्ठेचाळीस त्यांना रन मारायचे आहे. बघूया मारतात काय. आता फिल्डिंग लावतो आमची आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे कॅच आहे सुहेल आणि विकेट. यांची पहिली विकेट गेली आहे. हे किती रन झालं? बॉल किती? हा चल ओके. आपल्या भावाने आताची कॅच घेतली आहे. मॅन ऑफ the match मी तुलाच देणार आहे. तर बघूया पुढचा बॉल. हे घे, घे, हातात आहे, हातात आहे. चौदा आले, चौदा. सोहेल घे, सोहेल बॉल आहे.
हे स्कोर काय आला? एकवीस. वाव वाव, बॉल अडव. चौका चौका. बॉल किती? बॉल बॉल आहे रे. ते आण हे. हा इच्छा गावात रे. अजून त्यांना जिंकायला वीस रन पाहिजेत. दोन ओव्हर शिल्लक आहेत. बघूया जिंकतात काय. नो नको रे टाकू. नी डिक्लेअर एक मध्ये केला. आता आमच्या इकडे दुसरी मॅच चालू आहे. हे आमचे आग्रेवाडीतले जुने प्लेयर आहे, ज्यांनी एकोणीसशे नव्वद हा काल गाजवला होता. चला त्यांची बॅटिंग बघूया दुसरी इनिंगला. हे किती रन झाले रे? एक ओव्हर चार रन झाला आहे. दुसरी ओव्हर चालू आहे आपली. आयला बघून उडव. वाईट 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 आहे. गुड चेक रे. हे चाट्या, हे चाट.
दहा
नो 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 आहे, नो बॉल आहे, नो बॉल आहे. दोन घ्या आता ते.
बारा
हे नोचं तिकडे स्ट्रेट मार.
बारा ये बारा झाले.
होय बारा माहीत आहे, बरोबर आहे. मग शॉट आहे, जा जा. विकेट जा सोहेल. आमची विकेट गेली आता. आमचा मेन बॅट्समॅन आउट झाला बिचारा चाट्या. आता ती जागा गेला सोयल. बघूया कुठं मारतो. अरे काय मारतो? आमचं रन तेराच झाले. मला वाटतं ये किसन मॅच जाणार आहे आपली. तेरा, तीन बॉल अजून उडव. हा बा अबे अरे टेप काय फुल मार ना. आणि चौका. तीन ओव्हर नंतर आमचं रन झालंय वीस. बघूया अजून किती मारतो. एक ओव्हर आहे शिल्लक. तीन ओव्हर नंतर आमची धावसंख्या सत्तावीस झाली. अजून एक ओव्हर शिल्लक आहे. बघूया किती रन मारतो आम्ही. पाटीचा तिकडे जा, ये तिकडे अडव
मग इकडे मोबाईलवर लागला मग.
ना. शॉर्ट रे दादा. हे सोहेल तीन कर, सोहेल तीन कर, सोहेल सोहेल तीन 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 जा जा जा.
बॉ बॅटिंग.
तीस.
किती बॉल रे शिल्लक आता?
चार बॉल शिल्लक. तीस झालं तीस.
पन्नास कर.
वाईट आहे. एकतीस.
हे कुठे मारतो सुहेल खाली?
बत्तीस. ए पुढे उडव. हे सगळे आता उडव हं. पुढे बी फुल. संजय किती बॉल झाले? तीन आहे ना? बत्तीस झाला बत्तीस.
उडव. फुल बॉल कुठे मारतो सुहेल? जा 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 जा, चार कर चार कर.
जा सौरभ.
रनआउट झाला. आता आमची दुसरी इनिंग चालू झाली, त्यांना छत्तीस रन मारायचे आहेत. पहिली ओव्हर चालू आहे मित्राची. हा वाटतं सिक्स दिला. अरे काय टाकतो सुहेल बॉल? बॉलिंग रे. हे कॅच आहे, चाट चाट. हे दोन गेलं बा, दोन. बॉलिंग. हे किसन कॅच आहे किसन. अरे कॅच, विकेट विकेट गेली या ठिकाणी. हे एक ओव्हर झाली, किती रन झालाय? रन किती? नऊ झालाय. आता दुसरी ओव्हर टाकाय मी जातोय, बघूया किती रन देतो. जिंकायला पाच बॉल, त्यांना सात पाहिजे. बघूया होतात काय. तू टाक. अरे काय नो टाक तू, ठेव मा सांगतो. बॉल आहे रे. कितीला किती? चारला पाच, चारला पाच. बॉय मस्त रे, विकेट. हे संपलं, कोण नाही आहे. आणि या ठिकाणी आम्ही मॅच जिंकलोय. दुसरी मॅच पण आम्ही जिंकलेली. हे बॉल आउट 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 आहे, लागला. हे स्टंपा लागला, स्टंपा लागला बॉल, हे स्टंपा लागला. आणि दुसरी मॅच जिंकलेली आम्ही. <coughs> या ठिकाणी आम्ही दुसरी मॅच जिंकलेली आहे. आता तिसरी मॅच आहे फायनल.
जा बॅटिंगला मी जातो आहे.
बघूया जिंकतो काय. जा चल बॅटिंगला चाललाय, बघूया लास्ट मॅच आजच्या दिवसातली आमची लास्ट मॅच. दोन मॅच बॅक टू बॅक जिंकलेला आहे. कसं वाटते तुला?
मस्त.
चला तिसरी मॅच बघूया. आमच्या आता वाईट.
मार मॅच किती ती ओव्हर रे? आणि आमची शेवटची मॅच तीन तीन ओव्हरची आहे. संध्याकाळ झाल्यामुळे दिसत नाही, त्याच्यामुळे तीन तीन ओव्हरची घेतलेली आहे.
मागे जाय.
इथं आता सुहेल, आता मग काय केलास सुहेल? तर हे काय सुहेल खेळलास ना?
हे आता आम्ही जातो.
आमची पहिलीच विकेट गेली आहे. आता बघूया, पहिलीच ओव्हर चालू आहे. रन किती झाले रे? तीन तीनच ओव्हर आहे सुहेल.
एक बॉल एक, एक बॉल एक.
शॉर्ट जा जा जा, चल दोन काय डबल डबल घे, डबल घे गेला, चल चल.
तू ये.
हे चल, जा, जा, सोहेल काय बघतो काय?
दोन बॉल तीन, दोन बॉल तीन.
दोन बॉल तीन रन झालेत आमचे. अजून आहे, चल पुढं. जा जा जा, गेला वरून गेला.
हा चालेल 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 चालेल. अबा अबा अबा, गेला गेला गेला. ए गेली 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 गेली. नाही नाही नाही, पकडला पकडला पकडला.
किती झालं रे?
पाच.
पाच झालाय. सोहेल बॅटिंग आहे.
तीन बॉल पाच.
उडव.
फुल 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 फुल. एक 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 एक.
एक एक. किती झालं रे?
सहा झाले, चार बॉल सहा.
चार बॉल सहा, अजून एक बॉल शिल्लक आहे रे. उडव एक सिक्स.
हा गाडीच्या पत्र नको मारू.
अरे शॉर्ट बेटा. एक ओव्हर झाले आणि आमचे रन झाले अकरा ना रे. ए रन किती?
अकरा बारा बारा.
ए अक- ए हा बारा झाले, बारा. ए मार दादा.
मा पहिला वाईट मला. ए सहा सांगितले.
अरे ए तीन बॉलला पाच होते आणि एक डिक्लर मध्ये मारला.
अरे पाच, तीन बॉल पाच. एक वाईट, एक डिकला मारला, सहा झाले, चार बॉल.
अरे
चल रे, काय रन. <coughs> दुसरी ओव्हर चालू झाली आहे.
अरे बा,
हे शॉर्ट रे, काय रे? हे हे उडे उडे उडे.
अरे मी एकटाच मोत नाही, बाकी नाही कोण मोदी जाय.
अरे जाय शॉर्ट रे. खैरे मारला. आता रन मग नीट.
अठरा
अठरा रन झालाय आमचे. वाईट होत रे. नाही तू पाठी कशा बोलतो?
हा
वाईट नाही, वाईट वाईट आहे, वाईट बॉल, वाईट वाईट.
कुठला कुठला बॉल?
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. चल ये घे शॉर्ट रे.
एकोण
चल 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 चल. कोण आहे? चार चार बारा आणि अठरा एकोणीस तेवीस चोवीस पंचवीस
काय रे? पंचवीस पंचवीस.
पंचवीस तेरा आला याला.
हो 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 हो.
चल विकेट. दुसरी इनिंग चालू आहे त्यांची. चाळीस रन मारायचे आहे. पहिल्या ओव्हरला चार रन झालाय. बघूया मारतात काय. बॉल रे, आज व्हाईट वॉश आहे रे, व्हाईट वॉश. बॉल बेटा.
बॉल ओव्हर. रन किती झालं? हे रन किती? सात. हे तेहतीस पाहिजे. मला किती आहे सोहेल? हा, पाच बॉल तेहतीस रन. शेवट मॅच आहे, फायनल मॅच आहे. बघूया भारतात काय ते. आज आम्ही त्यांना व्हाईट वॉश देणार आहे. संध्याकाळ झाल्यामुळे आम्ही आता तीन तीन ओव्हर खेळतोय, नाहीतर डेली आम्ही चार चारच ओव्हर खेळतो. एक प्लेअर आमचा इकडे हा बघा पात्र्यात बॉल होतोय, हरवलाय तो, आणि आम्ही फिल्डिंग करतोय. एक बॉल झाला, चार बॉल तेहतीस धावा. आणि जवळजवळ मॅच आम्ही जिंकलेला आहे आता. दोन बॉल तेहतीस धावा. एक कॅच आहे काय. आणि या ठिकाणी आम्ही तिसरी मॅच पण जिंकलेला आहे. चला आजचा खेळ खतम. भावा कसं वाटलं? चला तर आता बाद झाले आजचा दिवसाचा खेळ. तर तीन मॅच आम्ही पाठोपाठ जिंकलो, व्हाईट वॉश दिलाय त्यांना. आणि आजचा गेम इथं थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला आपल्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.